शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7235 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7240 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7245 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता 7100 रुपये, सरासरी कापूस भाव होता 7225 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता 7245 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.